खासदार पद्मभूषण शरदचंद्रजी पवार साहेब यांचा त्र्याऐंशीवा वाढदिवस आपण वेगवेगळ्या उपक्रमांनी सुरू केला. सकाळी सकाळी महामॅरेथॉन स्पर्धेनं या वाढदिवसाचं औचित्य साधून आपण उद्घाटन केलं. दोनशे ते अडीचशेहून अधिक विद्यार्थ्यांनी त्या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला. त्यानंतर रक्तदान शिबिर या ठिकाणी घेण्यात आलं आणि विक्रमी असं पहिल्यांदाच महाविद्यालयात एकशे दहाहून अधिक रक्तदात्यांनी रक्तदान केलं. आज या ठिकाणी वक्तृत्व स्पर्धा होत आहे, निबंध स्पर्धा होत आहे. त्यासाठी वेगवेगळे विषय आपल्या समोर ठेवलेले आहेत. शिक्षिका म्हणून काम करत असलेल्या प्राध्यापिका खेतमाळीस मॅडम आणि नेहमीप्रमाणे पोलीस जसे घटना घडून गेल्यानंतर पोहोचतात तसा आपल्या सर्वांना कॅमेऱ्यामध्ये बंदिस्त करण्यासाठी आलेला मुन्ना आहे. तुम्ही सर्व विद्यार्थी भगिनी,
आज उशीर झाला.
या महाविद्यालयाला एक उज्ज्वल अशी परंपरा आहे. या महाविद्यालयानं चांगल्या पद्धतीचे राष्ट्रीय दर्जाचे खेळाडू, राष्ट्रीय दर्जाचे संशोधक आणि अगदी राष्ट्रीय दर्जाचे कलावंत या महाविद्यालयानं निर्माण केलेले आहे. आपण गेल्या दोन वर्षाचा जर लेखाजोखा पाहिला तर कधी नव्हे तर की उत्तुंग भरारी या महाविद्यालयातल्या कलावंत, खेळाडू आणि संशोधकांनी मारलेली आहे की या महाविद्यालयात शिकणारा विद्यार्थी जो खेड्यापाड्यातून येणार आहे आणि विशेषत्वानं मुली, आता तर जवळजवळ नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के मुलीच आहेत. खरं तर ही एक अभिनंदनीय गोष्ट आहे. मला या ठिकाणी मुद्दाम एका गोष्टीचा उल्लेख करावासा वाटतो की आपण महिला सबलीकरणाच्या फक्त गप्पा मारतो. महिला सबलीकरणाच्या अनुषंगानं जगभर देशभर चर्चा होते, पण कृतीमधून ते प्रत्यक्ष उतरवणारं आपलं महाविद्यालय ही एक वेगळी अशी या महाविद्यालयाची ओळख आहे. महाविद्यालयाने गेल्या दोन वर्षापासून महिलांना केंद्रस्थानी ठेवून अनेक विविध प्रकारचे स्थानिक आणि राष्ट्रीय पद्धतीचे उपक्रम या महाविद्यालयात आणि या महाविद्यालयाची ती एक आता बेस्ट प्रॅक्टिस म्हणून पाहिली.
स्पर्धांमध्ये, वक्तृत्व स्पर्धांमध्ये बाहेर जाऊन चमकणाऱ्या ज्या विद्यार्थी आहेत, काही फिरता चषक घेऊन येतात, पारितोषिकं घेऊन येतात, ज्यामध्ये मग शेटेसारखी जी विद्यार्थिनी आहे किंवा आणखी एक दोन तीन मुली आहेत की ज्या सातत्यानं या वक्तृत्व स्पर्धेतून झळकताना दिसतात. म्हणजे हा एक महिला सबलीकरणाचाच प्रताप आहे असं आपल्याला म्हणता येईल. शरदचंद्रजी पवार साहेब यांनी महिला सबलीकरणाच्या संदर्भामध्ये अगदी प्रारंभापासून प्रारंभापासून स्वतः पुढाकार घेतला. ज्या व्यक्तीनं एका मुलीच्या जन्मानंतर तीच आपला मुलगा आणि तीच आपली मुलगी असं समजून तिची जोपासना केली आणि तिला पंख दिले, मुक्त स्वातंत्र्य दिले आणि केवळ राजकीयच नव्हे तर वैचारिक क्षेत्रामध्ये आदरणीय सुप्रियाताई सुळेंनी स्वतःच एक वेगळं स्थान निर्माण केलं. संसद रत्न म्हणून स्वतःची एक वेगळी अशी प्रतिमा त्यांनी निर्माण केली. हा त्या मुलीच्या पाठी असलेल्या वडिलांचा जो काही प्राधान्य या ठिकाणी अवलंबून आहे. त्यानंतर तेहतीस टक्के आरक्षणाचा जो काही मुलींच्या संदर्भातला विषय आहे तो पटलावर आणून प्रत्यक्षात आणण्यासाठी स्वतः पवार साहेबांनी पुढाकार घेतला. त्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळातच ही गोष्ट घडू शकली आहे. त्यानंतर तिसरी गोष्ट म्हणजे स्वतः संरक्षण मंत्री असताना त्यांनी स्वतः एक निर्णय घेतला, धाडसी निर्णय घेतला की संरक्षण खात्यामध्ये मुलींना, महिलांना प्रवेश असावा, भरती केली जावी याच्यासाठीचा निर्णय झाला, कायदा झाला. तेव्हापासून आपल्याला संरक्षण खात्यात देखील मुली पाहायला मिळतात. तर पवार साहेबांचं हे धोरण जे आहे हे धोरण अत्यंत दूरदृष्टीचं असं धोरण आहे. म्हणजे या महाराष्ट्रामध्ये, या भारतामध्ये जर सामाजिक क्रांती व्हायची असेल, खऱ्या अर्थानं प्रबोधन व्हायचं असेल तर सुरुवातीला अगदी मुलींच्या शिक्षणापासून सुरुवात झाली पाहिजे. हे सगळे तज्ञ असं सांगतात, सगळे शिक्षण तज्ञ सांगतात, मुलगी शिकली घर शिकली, मुलगी पुढारी घर पुढारी. आणि अगदी खरं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा हे बरोबर ओळखलं होतं की गेल्या साडेतीन चार हजार वर्षाचा जो इतिहास आहे भारताचा, ज्यामध्ये भारत मागे का पडला, सामाजिक पिछेहाट का झाली, त्याचं मूळ कारण स्त्रीला चूल आणि मूल या संकल्पनेची बांधणी होती. आणि मग सगळ्या प्रकारच्या प्रथा, परंपरा, अंधश्रद्धा, उपवास, तापास, व्रत, वैकल्य याचा मक्ता जणू काही मुलींनीच घेतला.
आणि म्हणून डॉक्टर बाबा बाबासाहेब आंबेडकरांनी असं सांगितलेलं होतं की सर्व प्रकारच्या या सगळ्या विषमतेचं मूळ स्त्री आहे. ती सुधारली, पुढारली, मोठी झाली तर समाज सुधारला. आणि हाच विचारांचा वारसा पुढे नेत असताना कर्मवीर बाबुराव पाटलांनी खेड्यापाड्यातील मुलींना देखील शिक्षण मिळालं पाहिजे याच्यासाठी आयुष्यभर चळवळ केली. आणि त्यानंतर संस्थेची धुरा सांभाळल्यानंतर आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांनी देखील मग स्त्री शिक्षण आणि त्या अनुषंगानं काही स्वतंत्र जी महाविद्यालयांच्या महाविद्यालयांची सुरुवात झाली ती पवार साहेबांच्या अध्यक्षपदाच्या काळातच झाली. म्हणजे त्यांनी अध्यक्षपदाची धुरा सांभाळल्यानंतर जे काही पहिलं भाषण रयत शिक्षण संस्थेच्या जनरल बॉडीमध्ये केलेलं होतं त्या भाषणाचा सर्व रोख हा मुलींच्या शिक्षणाकडे होता. की समाजातल्या सर्व जाती स्तरातील मुलांना म्हणजे व्यक्तींना शिक्षण मिळालंच पाहिजे, पण सर्वात महत्वाचं म्हणजे मुलींना शिक्षण. आणि मग एकोणीसशे एकोणनव्वद साली असा एक निर्णय झाला की मुलींसाठी स्वतंत्र अशा महाविद्यालयांची स्थापना. आणि एका वेळी तीन मुलींची महाविद्यालय स्थापन झाली. एक आपल्या नगर जिल्ह्यातलं राधाबाई काळे महिला महाविद्यालय आहे, दुसरं सावित्रीबाई फुले कन्या महाविद्यालय आणि तिसरं सोलापूर महिला महाविद्यालय. यामागचा उद्देश एकच होता की ग्रामीण भागातील शेतकरी, कष्टकरी जे वर्ग असतात हे मुलींना उच्च शिक्षण देण्याच्या मागे बाबतीत थोडेसे काकू करतात. अजूनही त्यांच्यामध्ये तितकी सुधारणा झालेली नाही. आणि मग या मुलींना एक संरक्षण असलेलं, स्वतंत्र असलेलं महाविद्यालय दिलं तर हे ग्रामीण भागातील शेतकरी आपल्या मुलींना पाठवतील. त्या मागा तो उद्देश होता की जेणेकरून त्या थांबली शिक्षण थांबलेल्या मुलींना शिक्षण मिळू शकेल. तर पवार साहेबांची ही जी काही महिला सबलीकरणा संदर्भातली जी काही भूमिका आहे ती खूप व्यापक आणि दूरदृष्टीशी आहे. मी मुद्दाम हा विषय तुमच्या पुढे यासाठी मांडला की या ठिकाणी शंभर टक्के जवळजवळ मुलीच या ठिकाणी आहेत, स्पर्धेत भाग घेतलेल्या पण आणि ऐकायला बसलेल्या पण, आणि आयोजकांमध्ये आम्ही पुरुष सगळे आहोत. म्हणजे आतापर्यंत महिलांच्या सबलीकरणासाठी पुरुषांनाच पुढाकार घ्यावा लागला, हेही तितकंच सत्य आहे.
विद्यार्थी भगिनींनो, वक्तृत्व स्पर्धा वेगवेगळ्या निमित्तानं आपण घेतच असतो. आज औचित्य आपण एका तरुण योद्ध्याच्या वाढदिवसाच्या निमित्ताचं ठेवलेलं आहे. याच्या मागचा उद्देश त्यांच्या विचारांना आणि कार्याला उजाळा मिळावा हे तर आहेच आहे, परंतु अगदी दहावी अकरावी बारावीची मुलं सुद्धा आयुष्याची लढाई हरल्यासारखी वागतात. मग अभ्यासात असेल, स्वतःच्या प्रगतीच्या बाबतीत असेल, हरल्यासारखी वागतात, नैराश्यानं ग्रस्त होतात, त्यांना काही असं करावंसं वाटत नाही. पण हे असं एक उदाहरण आहे की जे वयाच्या चौऱ्याऐंशी वर्षात पदार्पण केलेलं असलं तरी सुद्धा तरुण मुलांना लाजवेल असं हे व्यक्तिमत्व, आणि त्यातून आपण काहीतरी बोध घेतला, त्यातून आपण काहीतरी प्रेरणा घेतली, हा या मागचा खरा उद्देश. आणि त्यांच्या जीवन कार्याला देखील उजाळा मिळाला पाहिजे त्या पद्धतीचे बरेचसे विषय या ठिकाणी ठेवलेले आपल्याला दिसत आहेत. केवळ महिला सबलीकरणाच्याच अनुषंगानं नव्हे, तर मी परवाच असं म्हटलं होतं की असं एक क्षेत्र नाही, असा एक विषय नाही ज्याचा पवार साहेबांना व्यासंग नाही. प्रचंड व्यासंग असलेलं, दांडगा व्यासंग असलेलं हे व्यक्तिमत्व. आणि आज याही वयात नवीन जे काही आलेलं आहे ते शिकण्याची त्यांना इच्छा होत असते. त्याच्या संबंधातल्या तज्ञांना बोलावून ते सगळं समजून घेण्यासाठी त्यांची धडपड असते. तर हाही एक तुमच्यासाठी मोठा धडा आहे. प्रत्येक गोष्ट आत्मसात करता आली पाहिजे, आपल्याला कळली पाहिजे, आपल्याला माहीत झाली पाहिजे, याच्यासाठी त्यांची धडपड असते. आणि मग कृषी सोडू नका, शिक्षण सोडू नका, असं एक क्षेत्र राहिलेलं नाही ज्याचा त्यांना अभ्यास नाही. आणि फक्त वरवरचा अभ्यास नव्हे तर अत्यंत प्रचंड व्यासंग असावा. आणि प्रवासात असताना एक यशवंतराव चव्हाण आणि दुसरे शरदचंद्र पवार साहेब हे काहीतरी वाचन करतातच. या माणसांना वेळ भेटतो कुठून असा प्रश्न मला पडतो, प्रत्येकालाच पडतो. आणि वाचनाशिवाय आपला मेंदू सुपीक होत नाही. वक्तृत्वामध्ये पदार्पण करायचं असेल त्याला पण वाचन लागतं, व्यासंग लागतो, आयुष्यात मोठं व्हायचं असेल तर ते लागतं. आणि म्हणून मी ग्रंथपालांना मुद्दाम मंचावर बसवलेलं आहे, जेणेकरून तुम्हाला कळलं पाहिजे का हे ग्रंथपाल आहेत आणि यांच्याशी भांडून आपण पुस्तक घेतलं पाहिजे.
मुली भांडायला जातात काही काही, ज्यांना वाचनाची प्रचंड आवड आहे त्या भांडायला जातात. तर वाचन, व्यासंग, चिंतन, मनन, टिपण आणि त्याच्यानंतर प्रकटीकरण हे सूत्रानुसार ज्या व्यक्ती तयारी करतात, तर वक्ता, असं बऱ्याचदा म्हटलं जायचं की वक्ता हा जन्मावा लागतो, तर तसं नाहीये. वक्ता हा जन्मावा लागतो नव्हे, तो घडवावा लागतो, तो घडावा लागतो. त्या घडवण्याची कार्यशाळा म्हणजे अशा स्पर्धा असतात. त्याच्यासाठी घडवणाऱ्याला सुद्धा आपण वाटलं पाहिजे. आणि तुम्ही ज्या वाटणाऱ्या आहात तुमचं या निमित्तानं मी खूप खूप अभिनंदन करतो आणि तुम्हाला शुभेच्छा देऊन पुन्हा एकदा या स्पर्धेचं उद्घाटन झालेलं आहे जाहीर करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.